नमस्कार, शुभ सकाळ. हे बघा, सकाळचा पाऊस किती पडतोय, भरपूर पडतोय पाऊस. चला, सकाळमध्ये काय वातावरण बघा आणि पाऊस पडतोय सकाळचा. हे बघा, आणि किती पाऊस भरपूर पडतोय सकाळचा, म्हणजे रात्रभर पडतोय पाऊस. हे बघा, आणि शेती पण कापलेली आहे आणि खूप दिसत नाही, तुम्हाला दाखवतो शेतीचं. हे बघा, इकडे हे दिसते ते शेती आहे, शेती कापलेली आहे आणि पाऊस येतोय वरनं भरपूर, त्यामुळं भरपूर पडतोय पाऊस. हे बघा, पाणी साठलेलं आहे रस्त्यांना. हे बघा, पाणी रस्त्यानं पाणी साठलं आहे आणि पाऊस येतोय का समजत नाही. आणि हा सीझन आहे काय पावसाचा, त्यामुळे पाऊस पडतोय. हे बघा साठून. हे बघा, पाठी इथं कणसं काय दिसत नाहीत, नाहीतर या पावसानं नुकसान खूप केलेलं आहे. भरपूर पाऊस आहे, त्यामुळं हे आडवी झालेले आहेत. नाचणी नाचणी पण आहेत, पण आडवी झालेले आहेत. या पावसामुळे आडवी करून टाकला, त्यामुळं काय खूप नुकसान झालेलं आहे. आणि सकाळी पण येतोय आणि संध्याकाळी पण येतोय पाऊस, त्यामुळं खूप नुकसान करून टाकला नाही. हे बघा कसा पाऊस पडतोय, बारीक बारीक पाऊस पडतोय आणि काय करावं काय समजत नाही या पावसामुळं. आणि शेतीचे पण फुल नुकसान झालेलं आहे. चला, हा बघा पाऊस आणि छत्री उघडले, बारीक बारीक पाऊस आहे. चला, आजचा व्हिडिओ इतकाच, जास्त व्हिडिओ काढत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. चला, टाटा, बाय बाय.